Shri Swami Samarth. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आज आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, महाशिवरात्री जवळ आलेली आहे. तर महाशिवरात्रीला आपल्याला म्हणजे शंभोंचं पूजन मोठ्या प्रमाणात करायचं आहे. तर महाशिवरात्रीची कथा काय आहे आणि अनावधानातून केलेल्या पूजेचं पुण्यफळ आपल्याला जर चांगल्या पद्धतीने मिळत असेल तर जाणीवपूर्वक केलेल्या पुण्याचं फळ आपल्याला किती छान मिळेल, ह्याचं एक म्हणजे या कथेच्या माध्यमातून आपल्याला कळेल. तर ती कथा मी तुम्हाला थोडक्यात सांगते, तर व्हिडिओ स्किप न करता पहा. तर प्रत्येक महिन्यामध्ये वद्य चतुर्दशीला शिवरात्री येत असते, परंतु माघ महिन्यातल्या शिवरात्रीला आपण महाशिवरात्री असं म्हणतो आणि ह्या महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला शंभोंचं पूजन करायचं आहे. मग शंभोंचं पूजन काय करायचं आहे, तुम्हाला पंचामृत बनवून तुम्ही अभिषेक घालू शकता. जर पंचामृत तुमच्याकडे नसेल किंवा म्हणजे दूध, दही, तूप किंवा मध या सगळ्या गोष्टी तुम्हाला जर उपलब्ध झाल्या नाही तर तुम्ही साध्या स्वच्छ प्यायच्या पाण्याने जरी अभिषेक घातला तरीसुद्धा शंभो खूप खुश होतील आणि शंभो तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील, यातील मात्र शंका नाही. कारण शंभो भावाचा भुकेला आहे आणि त्यांचं नावच भोळा शंकर आहे. तर या भोळ्या आपल्या परमेश्वराला, या भोळ्या ईश्वराला कुठल्याही गोष्टीची आवश्यकता नाही, कारण शंभोंना अशाच गोष्टी प्रिय आहेत ज्या सगळ्या समाजाने अमान्य केलेल्या आहेत, ज्या गोष्टी समाजाने नाकारलेल्या आहेत त्या गोष्टींचा स्वीकार शंभूंनी केलेला आहे. जसं की हलाहल विष जे समाजासाठी घातक होतं त्या विषाचा स्वीकार म्हणजे समाजामध्ये किंवा म्हणजे कुणीही ते स्वीकारू शकणार नाही अशाच गोष्टींचा शंभूंनी स्वीकार केलेला आहे. मग तुम्हाला तर माहीतच आहे, हलाहल विष शंभूंनी स्वीकारलेला आहे सगळ्या पृथ्वीच्या संरक्षणासाठी. तर अशा शंभूंना आपल्याकडून कुठल्या म्हणजे मेव्याची गरज आहे? तर मला तरी असं वाटत नाही की शंभूंना कुठलं टिपिकल खाद्य किंवा टिपिकल काही दिलं किंवा ह्याच पद्धतीने पूजा केली म्हणजे शंभू प्रसन्न होतात असा भाग नाही. तर शंभूंना फक्त भोळ्या भावांनी तुम्ही शंभूंना स्वतःला समर्पित करा तर निश्चितच शंभू तुमच्यावर प्रसन्न होतील. तर याची थोडक्यात जी मला कथा माहिती आहे आणि जी म्हणजे खूप परिचित अशी कथा आहे, कदाचित तुम्हाला ती माहीतही असेल, परंतु ज्या माझ्या मैत्रिणींना माहीत नाही त्यांनासुद्धा ही कथा कळावी म्हणून हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पहा म्हणजे तुम्हाला निश्चितच कथा समजेल. तर एक शिकारी होता आणि तो शिकारी जंगलामध्ये एक शिकारीसाठी गेला आणि त्याला शिकार करण्यासाठी एक हरिण दिसलं. मग तो त्या हरिणाला बाण मारणार तेवढ्यात हरणाने शरणागती पत्करली आणि पारध्याच्या समोर म्हणजे शिकाऱ्याच्या समोर जाऊन त्याला विनंती केली की माझी लहान लहान लेकरं घरी आहेत तर मी माझ्या पिलांना भेटून येते, पण तोपर्यंत तू मला काही मारू नकोस, मला शेवटची माझ्या पिलांची भेट होऊ दे. तर मग त्याचं पण मन कुठेतरी व्याकुळ झालं, कारण कुठलाही माणूस म्हटलं की म्हणजे आपण असं म्हणतो की प्राण्यांना भावना कळतात, तर माणूस हा म्हणजे बुद्धी असलेला प्राणी आहे, तर त्यालासुद्धा भावना असतातच. तर हरिणाचे ते पिलांबद्दलचं प्रेम पाहून तो पण थोडासा पघळला आणि त्यांनी सांगितलं की ठीक आहे, मी तू येईपर्यंत या झाडाच्या खाली बसून राहतो आणि तू तुझ्या पिलांना भेटून ये, परंतु मलासुद्धा शिकार करणं अनिवार्य आहे, मलासुद्धा घर चालवायचं आहे. मग या पद्धतीने त्यांचं संभाषण झालं आणि मग हरिण पिलांना भेटण्यासाठी जंगलात निघून गेलं आणि हरणाची वाट पाहत तो शिकारी तिथंच बसला. तर मग संध्याकाळ झाली. आता हिंस्र प्राण्यांच्या भीतीने तो हरिण काही सायंकाळी आलेलं नव्हतं, त्याच्यामुळं तो त्याची वाट पाहत तसाच झाडावर चढून बसला. कारण शिकार न करता घरी जाणं पण योग्य नाही, कारण शिकार घेऊन घरी गेलं तर घरच्यांचा सुद्धा उदरनिर्वाह होणार होता. त्यामुळं तो घरी परतलाच नाही, तर तो त्याच झाडावरती जाऊन बसला. कारण रात्रीच्या वेळी जर हिंस्र प्राणी आले तर त्यालासुद्धा त्याच्या जीवाची भीती होती. मग तो झाडावर बसला आणि मग थोड्या थोड्या वेळाला म्हणजे त्याला जर झोप लागली तर एखादा हिंस्र प्राणी येईल आणि तो झाडावरून खाली पडला तर तोच शिकार बनेल. यामुळं तो एक एक झाडाचं पान खाली जमिनीवर टाकून चाहूल घ्यायचा की कुठला प्राणी इथं आलेला आहे का. तर ह्या पद्धतीने ती क्रिया त्यांनी रात्रभर चालू ठेवली आणि योगायोग असा झाला की तो ज्या झाडावरती बसलेला होता ते झाड होतं बेलाचं आणि खाली होती शंभोंची साळणपिंड, म्हणजे महादेवाचं पिंड होती आणि अनावधानाने ते बेलाची पानं सगळी महादेवाच्या अंगावर पडत होती. म्हणजे आणि तो दिवस होता महाशिवरात्रीचा. या पद्धतीने म्हणजे चुकून त्याच्या नकळत हे पूजन म्हणजे त्याच्याकडून घडून आलं आणि दिवसभर सकाळी शिकारीसाठी निघालेला असल्यामुळे तो उपाशीच होता आणि रात्रभर पण उपाशीच राहिला. त्याच्याकडून उपवाससुद्धा घडला गेला आणि बेलपत्र शंभूंवरती टाकण्याचं पुण्यसुद्धा त्याला मिळालं. तर मग सकाळी ती हरिण त्याच्यासमोर आली, परंतु रात्रभर अनावधानाने त्याच्याकडून जे पुण्य घडलेलं होतं त्या पुण्याच्या फळामध्ये म्हणजे त्याचं एक मन परिवर्तन झालं की हरिण पिलांना भेटून म्हणजे तिने ते शब्द पाळला, त्याच्यामुळं त्याच्यातलं माणूस पण जिवंत झालं आणि त्यांनी त्या हरणाला सोडून दिलं. म्हणजे हे हरणाला मारण्याचं पातक त्याच्या हातून घडलं नाही. म्हणजेच मैत्रिणींनो, नकळत त्याच्या हातून पुण्य घडलं आणि तो तेवढ्या मोठ्या जीवहत्येच्या पापापासून त्याचा बचाव झाला. तर तुम्हीच पहा, आपण जाणीवपूर्वक जर शंभूचं पूजन केलं तर निश्चितच आपल्याला म्हणजे अगण्य असं पुण्य आपल्याला प्राप्त होतं, यात तीळमात्रही शंका नाही. कारण म्हणजे अनावधानाने त्याच्याकडून त्या कृती घडत गेल्या आणि त्याचं पुण्यफळ त्याला भेटलं. तर जाणीवपूर्वक केलेल्या पुण्याचं फळ निश्चितच तो आपल्याला अनन्यसाधारण मिळतं. तर हे अनन्यसाधारण तुम्हाला जर फळ मिळवायचं असेल तर निश्चित महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला मोठ्या प्रमाणात शंभूची पूजा करायची आहे आणि ह्या महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे आणि रात्रीसुद्धा उपवास सोडायचा नसतो. तर मग आता पूजन काय करायचं आहे? जर तुम्ही स्वामी सेवेकरी असाल तर निश्चितच तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक असेल, त्यात शिवमहिम्न किंवा शिवनामावली किंवा रुद्र या सगळ्या गोष्टी त्यात दिलेल्या आहेत. तर हे सगळे श्लोक म्हणत आपल्याला अभिषेक करावायचा आहे. मग पंचामृत भलं नसेल, फक्त स्वच्छ पाणी घेऊन जरी तुम्ही आपल्या घरातल्या साळणपिंडवर किंवा घरातल्या आपल्या देवघरातल्या शंभूवरती जर अभिषेक केला आणि ते तीर्थ म्हणून घेतलं तर ते अमृतायोग्य झालेलं असतं किंवा अमृततुल्य बनलेलं असतं. तर ह्या अशा तीर्थापासून म्हणजे जे आपण शंभूंना अभिषेक केलेलं तीर्थ आहे त्याला अमृत म्हणायला काहीच हरकत नाही, कारण असाध्य असे आजारसुद्धा या तीर्थांनी बरे झालेले आहेत. असं खूप जणांचे म्हणजे प्रचिती बऱ्याच जणांना आलेली आहे. तर आवर्जून ह्या महाशिवरात्रीचा योग साधून तुम्ही रुद्र किंवा शिवमहिम्न या सगळ्या गोष्टीचे स्तोत्र म्हणत किंवा शिवनामावली म्हणत आपल्याला अभिषेक करावायचा आहे आणि विधिवत आपल्याला शंभूंचं पूजन करायचं आहे. तर आवर्जून तुम्ही ह्या सेवा तुम्ही करू शकता, कारण वर्षातून एकदा आपण महाशिवरात्रीला जरी केलं आणि ते तीर्थ म्हणून घेतलं तर निश्चितच तुमचं घरातल्यांचं तुमचं सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहील किंवा असाध्य असं दुर्धर आजार असतील तर ते आजारसुद्धा या तीर्थांनी तुमचे कमी होतील. तुमचे चिडचिड जर मुलं करत असतील तर त्यांचा चिडचिडेपणासुद्धा ह्या तीर्थांनी कमी होतो. तर ह्या म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला आवर्जून म्हणजे अभिषेक करून पूजा करून घ्यायच्यात. जर तुम्हाला शक्य असेल 1000 बेलपत्र किंवा 108 बेलपत्र तुम्ही शंभूंवरती वाहायचं आहे. आणि जर तुम्हाला शक्य नसेल म्हणजे तुम्हाला तेवढे बेल पानं भेटलेली नसतील तर तुम्ही एक जरी बेलपान घेतलं ते जरी शंभूंना वाहिलं तरी ते सुद्धा खूप प्रिय आहे. कारण शंभूंना सगळं मी तुम्हाला आधीही सांगितले, ज्या सगळ्यांनी नाकारलेलं आहे त्याच गोष्टी शंभूंना पाहिजेत. जसं धोत्र्याचं फूल जे आपण कुठल्याच पूजेमध्ये कुणासाठीच वापरत नाही, पण ते धोत्र्याचं फळ धोत्र्याचं फूल शंभूंना अप्रिय आहे. जर ह्या पण गोष्टी घेतल्या किंवा ह्या पण गोष्टी तुम्हाला पूजेत मिळाल्या तर अतिउत्तम राहील. कारण प्रत्येक गोष्ट शंभूंना अर्पण करण्यामागं वेगवेगळी कारणं आहेत, वेगवेगळ्या कारणासाठी आपण ते वाहत असतो आणि शंभू सगळ्या गोष्टी म्हणजे अतिप्रिय प्रेमाने ते स्वीकारतात. त्याच्यामुळे फक्त तुम्ही भाव शुद्ध ठेवून शंभूंना अर्पण करा. शंभूंना ठेवलेली प्रत्येक गोष्ट शंभू निश्चितच स्वीकारतील. आणि ह्या म्हणजे अनंत अनादी असा असलेल्या शंभूंचं म्हणजे आपल्याला हा योग साधून पूजन करायचं आहे तर आवर्जून महाशिवरात्रीला तुम्ही पूजन करा. शक्य असेल तर जवळच्या शिवमंदिरात जा. तुमच्याकडे बेलपान नसेल तर शंभूंवरती कुणी दुसऱ्यांनी अर्पण केलेलं बेल किंवा तुम्ही धोत्र्याचं फूल फळ हे स्वच्छ एका पाण्यामध्ये म्हणजे शंभूंना सांगून घ्या. म्हणजे दुसऱ्यांना मागून घेण्यापेक्षा किंवा तुमच्याकडे पैसे नसतील विकत घेण्यासाठी तर अशा वेळेस शंभूंवर चढवलेल्याच गोष्टी आपण शंभूंची परमिशन घ्यायची, म्हणजे शंभूंना विनंती करायची की माझ्याकडे दुसरं काहीच नाही तर मी हे तुझ्यावरचंच माझ्यासाठी मला तुला अर्पण करायचं आहे म्हणून ते घेतो, तर ते तू गोड मानून घे. हे असं बोलून आपण शंभूवरचं साहित्य उचलून ते स्वच्छ पाण्यामध्ये धुवून परत जरी तुम्ही तेच बेल तेच धोत्र्याचं फूल अर्पण केलं तर ते सुद्धा शंभू अति प्रेमानंच स्वीकार करतात. तर म्हणजे आपण असं म्हणतो की एकदा देवाला वाहिलेली फळं, फुलं, पानं काढून परत वाहत नसतात, परंतु शंभू एवढे भोळे आहेत, त्यांना फक्त भावाचे भुकेले आहेत, त्यांना फक्त भाव शुद्ध हवा. आणि शुद्ध भावापोटी जर आपण ते त्यांचंच घेऊन त्यांना जर परत आपण अर्पण केलं आपल्या हाताने तर ते सुद्धा ते आनंदानं स्वीकारतील. तर मला तरी ही कथा माहिती होती, तुम्हाला वेगळी कथा माहीत असेल तर निश्चित मला कॉमेंट्समध्ये सांगा. या पद्धतीनं शंभोंचं पूजन करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. दिलेली माहिती मी शंभोंच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. दिलेली माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला पण विसरू नका. अशाच एका व्हिडिओसोबत अशाच एका